नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खास राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध, भविष्यात तीव्र आंदोलनाचा इशारा. गांधीनगरात खास राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं भारतीय जनता पार्टी, महिला मोर्चा, भारतीय सिंधू सभा, शिवसेना शिंदे गट, सकल हिंदू समाज यांच्या वतीने लोकसभेतील विरोधी पक्ष नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करत त्यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. खासदार राहुल गांधी यांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलत असताना हिंदू धर्माबद्दल चुकीचे वक्तव्य केले होते. त्या वक्तव्याचे तीव्र पडसाद देशभर उमटले होते. त्याचाच भाग म्हणून करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता महिला मोर्चा, भारतीय सिंधू सभा, शिवसेना शिंदे गट, सकल हिंदू समाजाच्या वतीने मुख्य बाजारपेठेत तीव्र निदर्शने करण्यात आली. खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी विनोद आहुजा, विशाल पिंजानी, रितू लालवानी, सुलोचना नार्वेकर, लक्ष्मी धमेजा, राजकुमार आडवाणी, प्रदीप मलानी, राजकुमार छोडा, राजेश चुगडिया, मनोज अडवाणी, किसन वाधवा, सुनील निरंकारी, दीपक नंदवानी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुल गांधी, राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? कोण रे?
अरे, शिस्तीत मार.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधीचं करायचं काय? करायचं काय? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी.
आणि घोषणेमध्ये आणि काय आहे काय विचार सांगा की.
तेवढं तेवढं.
जरा असलं तर सांगा, सुचवा की जरा एखादी.
यो राहुल गांधी कोण रे? विरोधी पक्ष नेता राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधी.
हिंदू विरोधी राहुल गांधीचा, हिंदू विरोधी राहुल गांधींचा.
तो राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? आणि वळिवडे यांच्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे राहुल गांधींचा धिक्कार करण्यात आलेला आहे. त्यांचा निषेध करतो आम्ही, कारण राहुल गांधीने आपला जिभेचा ताळ सोडून आपली मर्यादा पार करून हिंदुत्वासाठी बरेचसे अपशब्द वापरतो. असा त्याने परत उल्लेख जर केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. हा राहुल गांधींना आणि विरोधी पक्षनेत्यांना आमचा भारतीय जनता पार्टीतर्फे इशारा आहे. आणि हा फक्त आम्ही जोडो मारो आंदोलन केलेलं आहे किंवा त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. अन्यथा जर परत हिंदूंच्या बाबतीत जर कुठल्याही नेत्यांनी, विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी अपशब्द जर वापरला तर आम्ही महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीतर्फे तसंच महिला मोर्चातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करणार.
विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी जे हिंदू लोकांच्याबद्दल अपशब्द वापरलेला आहे, त्याचा आम्ही पहिलं तीव्र निषेध करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आणि पुढे आम्ही असा इशारा देतो, जर राहुल गांधींना हिंदू लोकांबद्दल बोलला तर ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची त्याने नोंद घ्यावी. आणि सर्व विरोधी पार्टींना आमचं आव्हान आहे, हे हिंदू लोकांबद्दल अपशब्द वापरू नये, एवढीच माझी त्यांना हे आहे, काय म्हणतात, इशारा आहे, चेतावणी आहे.
लोकसभेचे विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधी जे आज वक्तव्य केलं, हिंदूबद्दल वक्तव्य केलेलं आहे, हिंदूंना आतंकी म्हणून हे केलं, बोललेलं आहे, ते एकदम त्या त्या पदाच्या साजिद नाही आहे, त्या निंदनीय आहे. त्याला आम्ही तीव्र निषेध करतोय आणि त्याला पायतान मारू आम्ही त्याला जोडा मारू आंदोलन करतोय. ह्याच्यावर जर अगर काही दुसरं काही अपशब्द वापरला, हिंदूंच्या भावना दुखावल्या, तर त्याला आम्ही हल्ल्याशिवाय सोडणार नाही.
विपक्ष अध्यक्ष राहुल गांधीने जे हे सांगितलेलं आहे, जर त्यांना हिंदू होण्यावर एवढं लाज होत असेल तर त्यांनी कृपया स्वतःचं नाव बदलून टाकावं आणि हे सांगावं की नेमकं ते कोण आहे. ते त्यांना पण माहिती आहे की त्यांनी कोण आहे स्वतः. जर एवढी लाज होत असेल हिंदू व्हायची तर त्यांनी स्वतःचं नाव बदलून टाकावे, हे त्यांना आम्ही विनंती करतो. आणि ह्याच्या पुढे त्यांनी पुन्हा असं काय केलं तर आपण ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन करू.
राहुल गांधींनी जे लोकसभा अधिवेशनात जे हिंदू धर्माबद्दल जे अपशब्द वापरलेत, त्याबद्दल आम्ही आज भारतीय जनता पार्टी आणि आपले हिंदू सकल समाज, शिंदे सेना गट असे सर्व मिळून त्यांचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहे. आणि इथून पुढं असे कोणी शब्द उद्गारले कोणत्याही नेत्याने तर आम्ही इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन छेडू.